निवडणुकीमध्ये त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, बावनकुळे साहेब प्रदेशाध्यक्ष आणि आमचे केंद्रातले डॉक्टर भागवतजी कराड हे परवा नांदेडला सगळेजण आले होते. त्यांच्या कानावरती आम्ही हा विषय घातला. मी आणि आमचे नेते विजय वरपुडकर साहेब हे दोघंजण आम्ही त्या ठिकाणी त्यांची बाजू नीट मांडून त्यांना त्या ठिकाणी सांगितली आणि मग त्यांनी डॉक्टर भागवतजी कराड यांना सूचना केल्या आणि त्या सूचनेनुसार अनिल मुदगलकर यांनी आज भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि रासप यांचे महायुतीचे उमेदवार महादेवजी जानकर यांना त्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. खरं तर मला मनस्वी आनंद या गोष्टीचा होत आहे की भारतीय जनता पार्टीचा एक जुना कार्यकर्ता पार्टीच्या बाहेर पडला नाही पाहिजे. भारतीय जनता पार्टीचं ज्यांनी अतोनात काम केलं, ज्यांनी पक्ष वाढवला, ज्यांनी पक्ष जिवंत ठेवला, अशा कार्यकर्त्यांची या ठिकाणी कदर झाली पाहिजे. या ठिकाणी त्यांची मान त्यांना मान सन्मान मिळाला पाहिजे आणि त्या पद्धतीनं अनिल मुदगलकरांना अतिशय सन्मानपूर्वक यापुढे वागणूक मिळेल अशी मी प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब यांच्या वतीनं ग्वाही देतो. आमच्या या लोकसभेचे प्रमुख आणि महाराष्ट्राचे निरीक्षक सुबोध आशिष देशमुख हे या ठिकाणी आले होते. त्यांनाही ह्या काय हा विषय त्यांच्या कानावरती गेला आणि या सर्व महाराष्ट्रातल्या सर्व नेत्यांनी मिळून अनिल मुदगलकर यांना एक विश्वास दिला आणि यापुढे भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्याला सन्मानपूर्वक वागणूक मिळेल याची ग्वाही दिली आणि त्यामुळे अनिल मुदगलकरनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. मी अनिल मुदगलकर यांचे परत पुन्हा या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो, आभार मानतो.